चोवीस सप्टेंबर रोजी दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एकावन्नवा द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रथम शिवराज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला तर अवघ्या काही महिन्यातच म्हणजे चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर द्वितीय शिवराज्याभिषेक साजरा झाला. इतिहासात या दोन्ही तारखांना विशेष महत्त्व आहे. त्या अनुषंगाने ह्या दिनविशेषाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील संभाजी ब्रिगेड दरवर्षी किल्ले रायगडावर ऐतिहासिक तसेच अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असते. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या माध्यमातून हा द्वितीय राज्याभिषेक साजरा करण्याचे हे नववे वर्ष आहे. दरवर्षी साजरा होणाऱ्या या सोहळ्याला शिवप्रेमींनी प्रचंड मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळताना दिसतो. या दरम्यान सबंध रायगड परिसर छत्रपतींच्या जयघोषाने दुमदुमून गेला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिन सावंत देसाई, कोकण विभागीय अध्यक्ष सुभाष सावंत, कोकण कार्याध्यक्ष विश्वनाथ मगर, रायगड द जिल्हाध्यक्ष शिवश्री वैभव हरिश्चंद्र सुर्वे, रायगड प्रदेश संघटक अनिल जाधव, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, रायगड उत्तर जिल्हाध्यक्ष संतोष कदम, उद्योजक भूषण भोसले, मराठा सेवा संघाचे जगदीश खैरनार, सातारा जिल्हा सचिव आनंदराव बर्गे, जिजाऊ ब्रिगेडच्या अपर्णा खांडेकर, ज्योती सावंत, मृणाल पवार, अभिलाषा कोरे, कविता चव्हाण, रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अरुण मोहिते, महाड तालुकाध्यक्ष कैलास अटक, पोलादपूर तालुकाध्यक्ष अमित वाडकर, अजित सुतार, सुजित सुतार तसेच मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या विविध विभागातून आलेले संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि शिवप्रेमींनी हा शिवराज्याभिषेक सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी सचिन अटक आणि कंपनीचे जगदंब संभळ ग्रुप नांदल कराड हे विशेष आकर्षणाचे केंद्र होते. Video reporter Dhammasheel Sawant, K T V News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.